आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
कुरुल जिल्हा परिषद गटातून कोण ठरणार प्रभावशाली उमेदवार? जकरायाचे सचिन जाधव राजकारणात एंट्री करणार का? मोहोळ तालुक्यातील कुरुल हा जिल्हा परिषद गट अनेक विविध कारणाने चर्चेला जात असतो. खरं तर तालुक्याच्या दक्षिण भागात आतापर्यंत राजकारणात म्हणावा तसा चेहरा प्रकाश झोतात आला नाही. तालुक्याचा दक्षिण भाग कायम दुर्लक्षित गट म्हणून संपूर्ण तालुक्यात परिचयाचा आहे. त्यातच कुरुल जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण झाल्याने अनेकजण या जिल्हा परिषद गटात आपले नशीब आजमावताना पाहायला मिळत आहे. खरं तर कुरुल जिल्हा परिषद गटात पहिला प्रभावशाली चेहरा म्हणून जकराया उद्योग समूहाचे सचिन जाधव यांचे नाव सध्या तरी आघाडीवर आहे. खरं तर तालुक्याच्या दक्षिण भागातील एनकीच्या माळरानावर जकरायाच्या माध्यमातून या परिसरात नंदनवन फुलवणाऱ्या उद्योगपती ॲडव्होकेट बिराप्पा जाधव यांच्या रूपाने या भागाचा कायापालट करणाऱ्या जाधव कुटुंबाने जकराया शुगरची स्थापना करत या परिसरातील युवकांना रोजगाराची संधी प्राप्त करून दिली. परंतु एकदा का आपण सेटल झालो की माणूस वेगवेगळ्या पद्धतीने प्रसिद्धीच्या झोतात येतो व कधी आपण राजकारणात उतरलो हे देखील कळत नाही. त्याचप्रमाणे जकराया उद्योग समूहाचे सचिन जाधव हे सध्या याच जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवून प्रथमच हम किसी से कम नहीं असे म्हणून प्रथमच स्थानिक स्वराज्य संस्थेत आपले पहिले पाऊल ठेवत राजकारणात उतरत असल्याचे या परिसरातून बोलले जात आहे. मात्र त्यांचा पक्ष कोणता, गट कोणता हे मात्र अजूनही ठरले नसल्याचे सध्या तरी बोलले जात आहे. खरं तर सचिन जाधव हे उच्च शिक्षित असून राजकारणात प्रथमच जिल्हा परिषदच्या रूपाने झेडपीमध्ये प्रवेश करणार का हा विषय देखील औत्सुक्याचे ठरणार आहे. त्याचप्रमाणे दुसरा प्रभावशाली चेहरा म्हणून जालिंदर भाऊ लांडे यांचे देखील नाव सध्या चर्चेत आहे. कुरुल ग्रामपंचायत पंचायत समिती सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच प्रगतशील शेतकरी म्हणून जालिंदर भाऊ लांडे यांची ओळख आहे. तसेच तालुक्याचे सर्वेसर्वा राजन पाटील यांचे निकटवर्तीय म्हणून जालिंदर भाऊ लांडे यांच्याकडे पाहिले जाते. त्यामुळे येणाऱ्या काळात कुरुल जिल्हा परिषद गटातून जालिंदर भाऊ लांडे हा देखील प्रभावशाली चेहरा म्हणून पाहिले जाते. त्याचप्रमाणे या जिल्हा परिषद गटात तिसरा प्रभावशाली चेहरा म्हणून प्राध्यापक माऊली जाधव यांचे देखील नाव सध्या चर्चेत आहे. माऊली जाधव हे उच्चशिक्षित व्यक्ती असून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा सरचिटणीस पदाची धुरा देखील अत्यंत प्रामाणिकपणे सांभाळली होती. तसेच माऊली जाधव यांनी आतापर्यंत अनेक विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती, नोकरीविषयक मार्गदर्शन तसेच आपल्या कुरुल व पंचक्रोशी गावात व गाव परिसरात M R E च्या माध्यमातून अनेक मार्गांना जोडणारे रस्त्याचा प्रश्न देखील मार्गी लावला. तसेच माऊली जाधव हे स्वतः प्राध्यापक असून विविध विषयावर त्यांनी आतापर्यंत हजारो व्याख्याने तसेच समाज जागृतीचे व समाज प्रबोधनाचे काम देखील त्यांनी केले आहे. त्यामुळे उच्च शिक्षित चेहरा म्हणून माऊली जाधव हे देखील या जिल्हा परिषद गटात प्रभावशाली ठरू शकतात. त्याचप्रमाणे चौथा प्रभावशाली चेहरा म्हणून या जिल्हा परिषद गटातील सोहळा सोहाळे गावचे रहिवासी असलेले व सध्या भीमा कारखान्याचे व्हाईस चेअरमन म्हणून गेले बारा वर्षे अविरतपणे काम केलेले सतीश अण्णा जगताप यांचे देखील नाव चर्चेत आहे. सतीश अण्णा हे विद्यमान खासदार व भीमा मल्टीस्टेटचे सर्वेसर्वा धनंजय महाडिक यांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जातात. सध्या जरी भीमा परिवारापासून थोडे दूर असले तरी धनंजय महाडिकांच्या हाकेला ओ देणारे सतीश अण्णा हे देखील या गटात प्रभावशाली ठरू शकतात, हे मात्र नक्की. पाचवा प्रभावशील चेहरा म्हणून असलमभाई चौधरी यांच्याकडे देखील पाहिले जाते. जिल्हा परिषद गट जरी सर्वसाधारण असला तरी अनगरकरांच्या शब्दाला जागणारे व आपल्यासोबत या परिसरात आपल्या नावाचा ठसा उमटवणारे असलमभाई हे देखील प्रभावशाली ठरू शकतात. कारण घोडेश्वर ग्रामपंचायत सरपंच, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती म्हणून असलमभाई यांनी उत्कृष्ट काम पाहिले आहे व त्यांना ज्या जबाबदाऱ्या दिला त्या प्रभावीपणे हाताळल्या. तसेच एक प्रगतशील बागायतदार, उद्योगपती, शांत व संयमी नेतृत्व म्हणून असलमभाई यांच्याकडे पाहिले जाते. सहावा प्रभावशाली चेहरा म्हणून भाजपाचे विकास वाघमारे यांचे देखील नाव सध्या या भागातील कार्यकर्त्यांच्या मनामनात आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे निकटवर्तीय म्हणून विकास वाघमारे यांची ओळख आहे. जरी हा गट सर्वसाधारण झाला असला तरी पक्षश्रेष्ठींचा आदेश आला तर या गटातून प्रबळ दावेदार म्हणून विकास वाघमारे यांचा चेहरा सुद्धा प्रभावशाली ठरू शकतो. सातवा प्रभावशाली चेहरा म्हणून पाठीमागील निवडणुकीत कुरुल जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवून विजयी झालेल्या तसेच आपल्या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून तसेच जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून घोडेश्वर व परिसरातील भागाचा विकास करणाऱ्या शैलाताई गोडसे हे देखील या जिल्हा परिषद गटात प्रभावशाली चेहरा म्हणून ठरू शकतात. दर्शक हो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा व आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनेलला सबस्क्राईब करा.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.